नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी शिपाई आणि लिपिक या पदाच्या भरपूर प्रमाणात जागा निघालेल्या असून त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, त्याचप्रमाणे जर का फॉर्म ऑफलाईन असेल तर ऑफलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी उपलब्ध असते. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब अपडेटसोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाच्या इतर महत्त्वाच्या योजना इत्यादी गोष्टी उपलब्ध असतात. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ही PDF सदर ही PDF शिपाई या पदाची असून म्हणजे या ठिकाणी पाहता मी शिपाई, हमाल आणि पराश अशा या असे तीन नाव या एका पदासाठी दिलेले आहेत, शिपाई, हमाल आणि पराश. तर या ठिकाणी तुम्ही अलग अलग विभागामध्ये अलग अलग या ठिकाणी जागा निघाल्या आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पाहताय की मुंबई उच्च न्यायालय मुंबई, त्याचप्रमाणे नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ अशा प्रकारे या ठिकाणी तीन खंडपीठामध्ये अलग अलग जागा निघालेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पाहताय की उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी 570 म्हणजे 570 एकूण जागा निघालेल्या आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी हँडिकॅपच्या 23 जागा आहेत. त्यानंतर यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी दोन यादीसुद्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. म्हणजे 570मध्ये 574 जागा ह्या निवडल्या जातील मुंबई उच्च न्यायालयात आणि 137 जागा ह्या प्रतीक्षा यादीमध्ये ठेवल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे सेम प्रोसेस अशी आहे की नागपूर खंडपीठ या ठिकाणी नागपूर खंडपीठाच्या शिपाई या पदात जागा आहेत 115 आणि हँडिकॅपच्या म्हणजे दिव्यांगाच्या 5 जागा आहेत. यामध्ये निवड यादी आहे 110ची आणि प्रतीक्षा यादी आहे 28 जागेची. त्याचप्रमाणे सेम प्रोसेस आहे औरंगाबाद खंडपीठाची, याच्या 202 जागा आहेत. त्याचप्रमाणे दिव्यांगाच्या 8 जागा आहेत म्हणजे हँडिकॅपच्या, यामध्ये निवड यादी आहे 194 जागेची आणि प्रतीक्षा यादी आहे 48 जागेची. अशा एकूण भरपूर प्रमाणात या ठिकाणी जागा निघालेल्या असून या ठिकाणी तुम्ही S3च्या नावाने या ठिकाणी वेतन तुम्हाला दिलं जाणार आहे. 16,600 स्टार्टिंग ते 52,400 अधिक नियमानुसार भत्ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. अशा प्रकारे ही शिपाई या पदाची PDF दिलेली असून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होणार आहे होत असून जेव्हा ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी नक्कीच बनवण्यात येणार आहे. त्यानंतर याला वयाची लिमिट आहे 18 वर्ष पूर्ण असावे आणि 18 वर्षानंतर 38 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही इलिजिबल आहेत 38 वर्षापर्यंत. परंतु जर का तुम्ही कास्टमध्ये असाल, फॉर एक्झाम्पल SC ST, तुम्हाला 3-5 वर्ष सूट आहे, म्हणजे 43 वर्षापर्यंत. त्याचप्रमाणे जर का तुम्ही शासकीय कर्मचारी असाल तर तुम्ही या ठिकाणी वयाची अट वगैरे नाही. त्यानंतर या मित्रांनो, या ठिकाणी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. जर का तुम्ही 7वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. शिपाई या पदासाठी कमीत कमी 7वी पास असणे आवश्यक आहे. अशा मित्रांनो, अशा प्रकारे हे PDF असून हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी उपलब्ध होतील. त्यानंतर याला फी आहे 1000 रुपये सर्वच कॅटेगरीला या ठिकाणी फी आहे. For example SC, ST, OBC, open, general, handicap, ex-man सर्वांना या ठिकाणी 1000 रुपये शुल्क तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन भरावे लागेल. त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सर्व तुम्हाला आपल्या चॅनल उपलब्ध राहणार आहे. जेव्हा ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहे, या ठिकाणी पाहता की तुम्ही दिनांक 15/12/2025 ते दिनांक 5/1/2016पर्यंत सदर सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरणे ही 15 तारखेपासून सुरू होत असून 15 डिसेंबरला ते 1 जानेवारी 2016, 5 जानेवारी 2016 26पर्यंत तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. म्हणजे 5 जानेवारी 2026 ही लास्ट तारीख राहणार आहे आणि 15 डिसेंबर ही स्टार्टिंग राहणार आहे. जेव्हा ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की बनवण्यात येणार आहे, कारण की आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब अपडेट सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी उपलब्ध असते. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी PDF वाचूनच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय वगैरे करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहता की हे क्लर्क या पदाची PDF आहे. या PDFमध्ये सुद्धा किंवा या ॲडमध्ये सुद्धा सेम कंडिशन आहे की तुम्ही High Court of Bombay branch Nagpur, त्याचप्रमाणे औरंगाबाद आणि पदाचे नाव आहे लिपिक. जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना फक्त या ठिकाणी एकच खंड तुम्हाला खंडपीठ तुम्हाला निवडावं लागेल. तुम्ही 2 किंवा 3 खंडपीठामध्ये अप्लाय करू शकत नाही. फॉर एक्झाम्पल बॉम्बे हायकोर्ट, त्याचप्रमाणे ब्रँच नागपूर, औरंगाबाद किंवा बॉम्बे या तीनपैकी एकाच ठिकाणी तुम्हाला अप्लाय करता येणार आहे, शिपाई पदासाठी सुद्धा आणि क्लर्क या पदासाठी सुद्धा. या ठिकाणी बॉम्बे हायकोर्टमध्ये 830 जागा आहेत. त्याचप्रमाणे हँडिकॅपचे आहेत ते 30, यामध्ये निवड यादी आहे 797 आणि 200 ही प्रतीक्षा यादी ठेवलेली आहे लिपिक या पदाच्या. त्याचप्रमाणे नागपूर ब्रँचमध्ये आहेत 166 जागा आहेत एकूण, यामध्ये हँडिकॅपच्या 7 आहेत, डिसेबिलिटी सर्टिफिकेटच्या यामध्ये 159 जागा निवड यादी होणार आहे डायरेक्ट आणि 40 जागा ह्या वेटिंग लिस्टवर राहणार आहेत. त्याचप्रमाणे औरंगाबाद ब्रँचमध्ये एक 336 जागा आहेत एकूण. यामध्ये ते 13 ह्या हँडिकॅपच्या ठेवल्या आहेत आणि याची निवड यादी आहे 323 जागा निवडतील स्टार्टिंगला आणि 81 हे वेटिंग लिस्टमध्ये ठेवणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण व्हिडिओ असून व्हिडिओ मित्रांनासुद्धा आपल्या शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांचंसुद्धा या ठिकाणी भलं होणार आहे. त्यानंतर लिपिक या पदासाठी वयोमर्यादा ती सांगितल्याप्रमाणे 18 वर्ष पूर्ण असावे 38 वर्षापर्यंत, परंतु कॅटेगरीवाल्यांसाठी म्हणजे SC ST हा 5 वर्ष सूट आहे, म्हणजे 43 वर्षापर्यंत. आणि जर का या ठिकाणी OBC वगैरेसुद्धा आलेले आहेत, म्हणजे SC ST OBC NT वगैरे सर्व, तर यांना 43 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. आणि जे गव्हर्नमेंट सोडतात त्यांना वयाची लिमिट वगैरे नाही आहे. त्यानंतर याला क्वालिफिकेशन तुम्हाला 10वी 12वी ग्रॅज्युएट वगैरे असाल तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता लिपिक या पदाला. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी टेस्ट राहणार आहे. लिपिक या पदाला मराठीचे 10 मार्क, इंग्लिशचे 20, जनरल नॉलेजचे 10, जनरल इंटेलिजन्सचे 20 आणि अर्थमॅटिकचे 20 आणि कॉम्प्युटरचे 10 अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला पेपर द्यावा लागेल. त्याचप्रमाणे टायपिंग टेस्ट तुमची 20 मार्काची राहणार आहे आणि व्हाईस विवा म्हणजे या ठिकाणी इंटरव्ह्यूसुद्धा तुमचा ठेवला आलेला आहे 40 मार्काचा. मित्रांनो, अशा प्रकारे ही संपूर्ण PDF पाहून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. आणि जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहे, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि लिपिक हे पदसुद्धा याच पदासुद्धा 15/12/2025ला सुरू होत असून 5/1/2026 ही याची लास्ट तारीख आहे. आणि ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एखादा नवीन नवीन व्हिडिओ टाकल्यास त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहता की लिपिक या पदाला SSC pass असणे आवश्यक आहे. सोबतच 12वी ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असाल तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना टाकू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि हे दोन्हीही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहेत. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडं एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.